शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग सुद्धा हरहुन्नरी प्रतिभावंत अशा श्रेष्ठ पटकथाकार नाटककार विजय तेंडुलकर यांच्या साहित्याला वाहिलेला. पत्रकार किंवा लेखक नाटककार म्हणून ते प्रसिद्ध आहेतच. त्यांच्या अनेक नाटकांची चर्चा आजही होते. अगदी तशीच त्यांनी लिहिलेल्या अनेक कथांची चर्चा होते. त्या कथांमधनं वेगवेगळे विषय आपल्यासुद्धा अभ्यासाला मिळतात. भारतीय समाजाचा किंवा भारतीय समाजातील हिंसाचार या त्यांनी केलेल्या संशोधनार्थ लेखनामुळेच त्यांना नेहरू अभ्यासवृत्तीसुद्धा प्रदान करण्यात आली. याचबरोबर पद्मभूषण या पदवीने, या पुरस्काराने भारत सरकारने त्यांचा गौरव केला. अशा श्रेष्ठ व्यक्तीबद्दल जाणून घेताना आपणही बरंच काही शिकत जातो. त्यांच्या लेखनातनं वेगवेगळे विषय उलगडत जातात. आजही अभिवाचनाच्या स्वरूपात त्यांचं लेखन आपल्यासमोर मांडण्यासाठी माझ्याबरोबर आहेत दोन प्रसिद्ध कलाकार तुषार दळवी आणि अक्षय शिंपी. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या दोघांचं स्वागत आहे.
नमस्कार.
पुन्हा एकदा एक भव्य विषय घेऊन आपण या भागाची सुरुवात करतोय आणि अर्थात विजय तेंडुलकरांच्या अनेक कथा आत्तापर्यंत आपण मागच्या भागापर्यंत वाचत आलेलो आहोत आणि नवनवीन कथांनी खरोखर एक वेगवेगळे विषय आपल्याला मांडता येत आहेत. तर आज आपण सुरुवात करणार आहोत ती रामप्रहरपासून पुन्हा एकदा. आणि रामप्रहरचा उल्लेख मला वाटतं की पहिल्या दुसऱ्या भागात सुद्धा आपण केलेला, या सदरातल्या अनेक कथा आपण वाचलेल्या होत्या. तर तुषार दादा, तू ती वाचणार आहेस सुरुवातीला, बरोबर?
हं.
कोणती आहे ती कथा आम्हाला सांगशील का जरा?
स्मरणातील सत्कार. माझ्या हस्ते सत्कार पुष्कळ होतात, पण तसा सत्कार मी कधी करीन असं वाटलं नव्हतं.
व्याख्यानासाठी त्या गावात मी गेलो होतो. माझ्या व्याख्यानाआधी मी एक सत्कार करायचा असं मला सुचवण्यात आलं. ज्यांचा सत्कार करायचा ते जुने कवी होते. माझ्या अगदी शाळकरी वयात त्यांची भावगीतं गायली गेलेली मी ऐकली होती आणि ऐन उमेदीतले फोटो देखील पाहिले होते. त्यानंतर भावगीतांचा जमाना मागे पडला, नवकाव्य वाढलं, वात्रटिका आणि हायकू आले, गझल घराघरातून ऐकू येऊ लागले. या बदलांबरोबर अनेक छोटे कवीही मागे पडत गेले, त्यातले ते एक होते. मला सांगितलं की ते आजारी असतात. व्याख्यानाच्या जागी त्यांना गाडीनं आणलं जाईल आणि सत्कारानंतर ते लगेच परत जातील. मग कळलं की ते रुग्णालयात आहेत, तिथून त्यांना व्याख्यानाच्या जागी सरळ आणण्याची व्यवस्था केली आहे. त्यानंतर कळलं त्यांचा आजार वाढलाय, त्यांना रुग्णवाहिकेतूनच आणावं लागणार. शेवटी ऐकलं स्ट्रेचरवरून आणावं लागलं तरी हरकत नाही, पण सत्कार होणार, तो व्हावा अशी त्यांचीच फार इच्छा होती. हे सर्व आदल्या दिवसाचं. सत्काराच्या दिवशी भल्या सकाळीच मी बाहेर पडलो आणि मागून स्कूटरवरून एक जण आला. रात्रभरचं जागरण त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. ज्यांचा सत्कार मी करायचा त्यांचा हा मुलगा. तो म्हणाला, बाबा रात्रभर बेशुद्ध आहेत, प्रकृती फारच बिघडली आहे. त्याच्या स्वरात निराशा होती. माझ्याबरोबरचे माझे मित्र आणि सत्कार ठरवलेले त्या ज्येष्ठ कवींचे हितचिंतक मला सोडून रुग्णालयाकडे तडक निघून गेले. माझ्या मनाशी आलं, आता सत्कार शक्य नाही. संध्याकाळी व्याख्यानाच्या जागी मी किंचित आधी पोहोचलो तर सत्कार समिती बाहेरच माझी वाट पाहत गंभीर मुद्रांनी उभी होती. माझ्याकडे दोघे आले आणि म्हणाले, इथून आधी आपण सरळ रुग्णालयात जायचं. माझ्या मनात भलतंच क्षणिक चमकून गेलं. पण तेवढ्यात त्यातले एकजण पुढे म्हणाले, सत्कार रुग्णालयात जाऊन करायचं ठरलंय. म्हणजे कवी अजून होते, पण ते बेशुद्ध झाले होते, त्याचं काय? सत्कार समितीचे माझ्यापाशी आलेले सदस्य म्हणाले, शुद्ध आलीय. कवींच्या कानात सांगण्यात आलं, मी आलोय. त्यांनी क्षीण डोळे उघडले, त्यांना ओळख पटली. हात जोडून त्यांनी मला थरथरत हातांनी नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यांवाटे पाण्याच्या धारा वाहू लागल्या. मुद्रेवर कृतज्ञता होती, ओठ भावना वेगानं थरथरत होते. सत्कार समितीतल्या एकानं त्यांना जरा ओरडूनच पण प्रेमानं ताकीद दिली, प्रसंग आनंदाचा आहे हां, रडायचं नाही. यासरशी आज्ञाधारक मुलासारखे कवी मान हलवून रडायचे थांबले आणि ओठांवर एक रडवेलं हसू त्यांनी आणलं.
आता कुणीतरी कवींची अश्रूंनी भिजलेली मुद्रा टॉवेलनं कोरडी केली. डॉक्टरांच्या परवानगीनं त्यांच्या पलंगाचा वरचा अर्धा भाग त्यांच्यासकट वर करण्यात आला. कुटुंबातल्या कुणीतरी त्यांच्या अंगावरचा रुग्णालयाचा ढगळ डगला त्यातल्या त्यात नेटका केला. केसांवरून कंगवा फिरवला. डॉक्टरांना माझ्या शेजारी उभं करण्यात आलं. फोटोग्राफरला खुणावण्यात आलं. माझ्या हाती शाल देण्यात आली. पलंगावर लेटलेल्या कवींच्या भोवती मी रीतीप्रमाणे ती लपेटणं शक्य नव्हतं. माझा पेच ओळखून दोघांनी कवींना पाठीकडून धरून वर उचललं आणि घाई करून मी शाल त्यांच्या भोवती लपेटली. भोवती एक दोन संकोची टाळ्या वाजल्या. थकून कवी पुन्हा पलंगावर विसावले. ग्लानी येऊन त्यांनी क्षीण डोळे मिटून घेतले. फोटो निघाला होता. मग माझ्या हाती एक जाडजूड हार देण्यात आला. पुन्हा आधीचाच पेच. आता तो हार मी त्यांच्या गळ्यात सारू लागलो. तो सहजासहजी डोक्यावाटे जाईना. कुणीतरी मदतीला आलं. हार कसा बसा घालून झाला. फोटो निघाला. एक टाळी वाजली आणि कमालीची ग्लानी येऊन कवींनी पलंगावर डोकं टेकलं आणि डोळे मिटले. त्यांचा शीण दिसत होता, पण अजून सर्व संपलं नव्हतं. आता माझ्या हाती मानचिन्ह देण्यात आलं. समितीचे सदस्य सरसावून उभे राहिले. कुणीतरी कवींच्या कानात म्हणाले, मानचिन्ह देतायत. फोटोग्राफर कॅमेरा रोखून सज्ज झाला. क्षणभर वाटलं की कवी डोळे उघडत नाहीत. त्यांचा थकवा प्रचंड होता. श्वास वाढला होता. मानचिन्ह कुणीतरी पुन्हा त्यांच्या कानात जरा मोठ्यांदाच सांगितलं. कष्टांनी ते निस्तेज डोळे कसेबसे उघडले. आमच्यावरून फिरले. डोळ्यात ओळख आली. मुद्रा पुन्हा उजळली. सुकल्या जीवणीवर हसू उमटलं. यानंतरचा मानचिन्ह देण्याचा क्षण टिपण्यासाठी फोटोग्राफर एका दोघांना मागे सारून पुढे झाला. टाळ्यांच्या संकोची गजरात रुग्णालयाच्या त्या अतिदक्षता विभागात मी कवींच्या हाती मानचिन्ह ठेवलं. त्या सुरकुतल्या कृश हातांवरच्या इंजेक्शनच्या असंख्य पट्ट्या आणि खुणा मला स्पष्ट दिसत होत्या. मानचिन्ह थरथरत्या हाताने धरून कवी डोळ्यांनी, ओठांनी, सर्व चेहऱ्याने हसत होते. गळ्यात हार, पाठीवर शाल, अंगात रुग्णालयाचा पांढरा डगला, नाकात नळी. भोवतालच्या पलंगांवर मरणघटका मोजणारे रुग्ण आणि इकडे पाहत असलेले भकास मुद्रांचे त्यांचे आप्त, एक तटस्थ डॉक्टर, एक वृक्ष चेहऱ्याची परिचारिका आणि आम्ही सर्व.
आदली रात्र बेशुद्धीत काढलेल्या कवींनी आमच्या आभाराचं एक रीतसर भाषण त्यानंतर केलं आणि समारंभ संपला. काही दिवसांनी मुंबईत वाचलं की कवींचा अंत झाला.
खरोखर स्मरणातले सत्कार असं रामप्रहर.
हम्म,
आणि रामप्रहर सदराचं म्हणजे ते सदर एका वृत्तपत्रामध्ये यायचं, सकाळी सकाळी वाचलं जायचं म्हणून त्याचं नाव रामप्रहर.
हम्म,
पण सकाळी सकाळी अशा घटना किंवा अशा प्रकारची लघुकथा वाचल्यानंतर आपण विचार करत राहतो दिवसभर की आपल्याला सुद्धा अनेक माणसं अशी भेटत असतात, मात्र आपण ती टिपत नाही कागदावर. तेंडुलकरांनी मात्र ती टिपलेली आहेत कथांच्या स्वरूपामध्ये अशी वेगवेगळी.
वाचू आनंदे.
रामप्रहर मधल्या म्हणजे त्या सदरामध्ये अजून एक लेख आहे आणि अक्षय तू आता तो वाचणार आहेस.
हो,
कोणता आहे तो, नाव सांगशील?
त्याचं शीर्षक आहे हरवलेली माणसं.
हम्म.
दूरदर्शनचे कार्यक्रम मी पाहत असे तो हा काळ. म्हणजे आज ते मला दिसतात पण मी ते पाहत नाही. मी ते पाहत असे त्या काळाबद्दल बोलतोय मी. त्या काळात एक कार्यक्रम पाहिल्याशिवाय मला राहवत नसे आणि तो कार्यक्रम पाहिल्यावर मी इतका अस्वस्थ, इतका व्यग्र होई की दुसरं काहीच मला कितीतरी वेळ सुचतच नसे. हा कार्यक्रम कलात्मक नव्हता, रंजनात्मक तर नव्हताच नव्हता, तंत्रदृष्ट्या देखील त्यात काहीच नव्हतं. किंबहुना तो कार्यक्रम नव्हताच. दोन कार्यक्रमांच्या मधल्या वेळेत तो दाखवला जाई आणि त्यात काही छायाचित्र एकामागून एक एकामागून एक अशी दाखवली जात. या कार्यक्रमाचं शीर्षक होतं आपण यांना पाहिलत का. आता पुष्कळांना तो आठवेल. त्यानं दरवेळी नव्यानं बेचैन होऊन मी तो न चुकता पाहीच. हरवलेली माणसं, छोटी छोटी पिल्लं, मोठे मोठे आजोबा आजीबाई, कुणाचे वडील, कुणाच्या आया, कुणाचे भाऊ, वेगवेगळ्या धर्मांचे, वेगवेगळ्या आर्थिक स्तरातले, कुणी रुग्ण तर कोणी मनोरुग्ण, कुणी धडधाकट. छायाचित्र अगदी घरगुती, हौसेनं कुणीतरी कधीतरी केव्हा तरी घेतलेली, तर काही प्रयासानं शोधून काढल्यासारखी डागबीग पडलेली, जोडीला वर्णन, हनुवटीवर तीळ, उजव्या भिवईवर खोक पडल्याचा जुना व्रण, अमुक जागी अमुक जन्मखूण, तमुक जागी आणखी कसली तरी खूण. एके दिवशी गेली ती परतलीच नाहीत. शोध शोधून देखील सापडली नाहीत, जिवंत सापडली नाहीत, मृतावस्थेत सापडली नाहीत, हवेत विरून जावीत तशी नाहीशी झाली. नाहीशी झाली हे खरं वाटू नये अशी होत्याची नव्हती झाली.
ते घरगुती फोटो जणू प्रत्यक्ष आपण पाहावं तशी शारीरिक वैशिष्ट्यांची, खाणाखुणांची माहिती, त्यामुळे पाहता क्षणीच माझं त्यांच्याशी एक नातंच जुळे. फोटो नजरेआड झाला तरी चेहरा मागे रेंगाळत राही. मला विचारी, आपण यांना पाहिलं का? पाहिले असेल तर सांगा ना, कळवा. मी अजून आहे याची तेवढीच मला खात्री पटेल, कारण मी आहे की मी नाही हे मलाच आता कळेनासं झालेलं आहे. मी जिथं आहे ते ठिकाण मला माहिती नाही, मी तिथे कसा पोहोचलो हे मला माहिती नाही, पुढं माझं काय होणार हे देखील माहिती नाही. मी एका सुन्न मनस्थितीतच गोठल्यासारखा कुठेतरी आहे. पण हे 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 तरी खरं कशावरून की मला भास होतोय, कळत नाही की मी आहे की नाही. सांगा ना, सांगा. कुणाचे तरी रोखलेले अश्राप डोळे काळजाचा ठाव घेत, कुणाची मतिमंद मुद्रा कणव जागी करत, पिळले तर दूध निघेल असे कुणाचे ओठ पाहून वात्सल्याचा उमाळा दाटे, तर आयुष्यभराच्या खस्ता दाखवणारे कुणाचे शिणले डोळे बघून फार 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 उदास व्हायला होई. हे सगळे गेले कुठे? बिनचेहऱ्याच्या गर्दीच्या आणि जमावांच्या या बकाल शहरात हे सदेह कुठे हरवले? असले तर कुठे असतील, कसे असतील? या प्रश्नांची उत्तरं मात्र नसत. ती देणारं कुणीच नव्हतं. उलट उत्तरं ज्यांनी द्यायची तेच आपल्याला उलट प्रश्न विचारत असायचे, आपण यांना पाहिलेत का? फार उदासवाणा प्रश्न, काळजात प्रचंड उलाघाल करणारा. कधीतरी जोरानं वाटायचं यातले जे निदान यानंतर सापडतील, ज्यांची काही ना काहीतरी माहिती कळेल, तीही या कार्यक्रमाप्रमाणे आम्हाला वेळोवेळी सांगितली जावी. नुसतेच हरवले एवढंच सांगू नका, सापडले तर तेही सांगा ना, आम्हाला जरा हलकं वाटेल त्यामुळे. ज्यांच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही अशांबद्दल तुमच्या बातम्यांमधून आवर्जून इतकं बडबडता, त्यापेक्षा असं काही बरं दिलासा देणारं आणि आम्हाला हवं असलेलं आम्हाला ऐकवा. हे सगळं आज आठवायचं कारण आहे. एका पहाटे घरातल्या बिछाण्यातून उठून अज्ञातात चालत गेलेल्या सुरेंद्र अनंत करंडे या मुंबईत राहणाऱ्या गृहस्थांची पत्नी त्यांच्या शोधात गेले वर्षभर आहे. गेल्या वर्षी आठ एप्रिलला घर झोपेत असताना करंडे झोपेत उठावे तसे उठले आणि घराचा निरोप घेऊन मागे चिठ्ठी चपाटी न ठेवता मार्गस्थ झाले. ते कुठे आहेत हे आज कुणालाही माहिती नाही. त्यांच्या शोधासाठी त्यांच्या अर्धांगीनं काही सुद्धा करायचं बाकी ठेवलं नाही.
आपण यांना पाहिलं का या न कार्यक्रमात देखील करंडेंचा चेहरा दिसून गेला. त्याबरोबर वर्णन, वय सत्तावन्न, उंची सहा फूट, गोरेपान आणि चेहऱ्याच्या उजव्या बाजूला कपाळापासून वरच्या ओठापर्यंत लाल जन्मखूण. एपिलेप्टिक म्हणजे फिट्स किंवा फेफरं येण्याची जुनी व्याधी. झोपेतच जोराची फिट येऊन मेंदूवरील आघातामुळे घराबाहेर पडले असावेत आणि स्मरणशक्ती नष्ट झाली असावी असा डॉक्टरांचा कयास आहे. याशिवाय ओळखीपाळखीची सर्व ठिकाणं झाली, समुद्रकिनारे पालथे घातले, रुग्णालयं प्रेतालयं शोधली, पोलिसात तक्रार तर नोंदवली होतीच. जे सुचेल ते सगळं त्यांच्या पत्नीनं त्यांच्यासाठी केलं, पण करंडे काही त्यांना सापडले नाहीत. सात एप्रिलच्या रात्री झोपतेवेळी त्यांना तिनं पाहिलं तेच अखेरचं. अशा वेळी जवळच्या माणसाला चकवा व्हावा तसं होतं. इतकं इतकं नजीकचं माणूस, त्याचं काहीच कळलं नाही म्हणजे ते परतेल ही आशा संपत नाही. दिवस गतीनं ती मंदावण्याऐवजी आणखीनच आणखीनच पालवत राहते. सगळं जगणं त्या आशेवर टांगून राहतं. ते माणूस आलंच, ते आहेच असे वेडे भास होत राहतात. त्यांचा आवाज कुठून तरी ऐकल्यासारखा वाटतो, रस्त्यात ते निसटतं दिसलं असं वाटतं. फोन येऊन कोणी न बोलताच तुटला तरी वाटतं आपलं माणूस तर संकटात नसेल ना, कुठून तरी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असेल का. हरवलेल्या माणसाच्या संसारातल्या साथीदाराची अवस्था अशा वेळी काय असते ते कळायला या परिस्थितीतच असायला हवं. करंडे यांच्या पत्नीनं मला मला पत्र लिहिलंय. पत्रासोबत त्यांचा एक फोटोही जोडलाय. मी त्यांच्याबद्दल लिहावं असं सुचवलंय. मी लिहितोय आणि पुढ्यात पडलेल्या फोटोतल्या करंड्यांना विचारतो आहे, सांगा ना, सांगा, तुम्ही कुठे आहात, कसे आहात, आहात की नाही? अहो असे नुसतेच पाहू नका हो, उत्तर द्या, बोला बोला.
आहा,
वा.
अप्रतिम. कधी कधी आता जसं हरवलेली माणसं या कार्यक्रमामध्ये, म्हणजे ही माणसं जरी आपल्या परिचयाची नसतील, आपल्या ओळखीची नसतील, तरी कधी कधी आपलं लक्ष वेधून घेणारा असा तो कार्यक्रम की कोण आहे आपल्या समाजात, आजूबाजूला अशी माणसं आहेत आणि त्यांचं दुःख हे आपलं दुःख आहे असं समजून तेंडुलकरांनी लिहिलेला हा लेख आहे. अर्थातच अप्रतिम. म्हणजे जसं जावेदजींनी तेंडुलकरांच्या बाबतीत असं म्हटलेलं आहे की एक वेळ त्यांचं लिखाण तुम्हाला कदाचित पटेल, रुचेल हे माहिती नाही, आवडेल तुम्हाला किंवा तुम्ही त्याच्याकडे रोज तुम्ही कदाचित त्यांचं लिखाण वाचणारही नाही, मात्र तेंडुलकरांना तुम्ही कधी टाळू शकणार नाही हे मात्र निश्चित आहे, कारण नजरअंदाज करताच येत नाही त्यांच्या लिखाणाला, त्यांच्या लेखणीला.
Vachu Anande.
पुढे वळताना आता आपण पुन्हा एकदा कोवळी उन्हाकडे जातोय आणि त्यात एक फार अप्रतिम लेख आहे, तो तुषारदादा तू वाचणार आहेस.
हम्म.
त्याचं नाव, त्याचं शीर्षक आणि तो लेख आम्हाला सांग.
म्हणजे आत्ता अक्षयने जे वाचलं आणि आता मी जे वाचणार आहे त्यात आपण ज्याला रेंज म्हणतो तेंडुलकरांची, की इतकं वेगळा विषय आणि इतक्या वेगळ्या प्रकारे
हां,
वैविध्यपूर्णता होती.
ते व्यक्त झाले आहेत, ते आता सगळ्यांसमोर सादर करतो.
बरं बरं.
फिल्म्स डिव्हिजनला नोटीस. या फिल्म्स डिव्हिजनला झालंय तरी काय? हे लोक चक्क चांगले माहितीपट तयार करू लागले. क्वचित नंतरच्या मुख्य चित्रपटापेक्षा आरंभीच्या यांच्या माहितीपटातच गंमत येऊ लागली. अशांना आम्हाला वेळेवर चित्रपटगृहात जाऊन बसावं लागणार. उशीर झाला तर रुखरुख लागून राहणार. परवा विनोदमूर्ती बॉब होपच्या ग्लोबल अफेअरला गेलो. चुकून वेळेवर गेलो, पण चूक माझी नव्हती. अपेक्षित दिरंगाईपेक्षा बेस्ट बसच्या ड्रायव्हरनं कितीतरी कमी दिरंगाई त्या दिवशी केल्यानं बस वेळेवर पोहोचली. चित्रपटगृहात शिरलो तर फिल्म्स डिव्हिजनचा माहितीपट सुरू होत होता. मनातल्या मनात कपाळावर हात मारला. म्हटलं, हा छळ आला का आता वाट्याला? नशिबाला आणि त्या दगलबाज वक्तशीर बस ड्रायव्हरला शिव्या घालीत पडद्याकडे बघत बसलो आणि काय सांगू, भलतंच विपरीत घडलं. मुख्य चित्रपट पुढेच होता आणि माहितीपटातल्या एका तुकड्यानंच आपले तिकिटाचे निम्मे पैसे वसूल झाले. या तुकड्यात मुंबईच्या जहांगीर गॅलरीत काही दिवसांमागे भरलेल्या ब्रिटिश शिल्पकृतींच्या प्रदर्शनाचं दर्शन घडवलं होतं. या शिल्पकृती एकंदरीनं शिल्पकलेतल्या आजच्या नव्या प्रवाहाचं प्रातिनिधिक दर्शन घडवणाऱ्या, अतएव तुम्हा आम्हाला आणि बड्या बड्यांना देखील क्वचित बुचकळ्यात टाकणाऱ्या होत्या. तथापि ब्रिटनमधल्या प्रथम श्रेणीच्या शिल्पकारांच्या छिन्नीतून त्या उतरलेल्या असल्यानं त्यांचं महत्त्व फार होतं. आता आपल्या फिल्म्स डिव्हिजनची नेहमीची पद्धत हा सूर्य आणि हा जयद्रथ. परंतु या खेपेला अंदाज चुकला बुवा आपला. प्रदर्शनात आपणच खुद्द रेंगाळावं ना तसं सारं चटपटीत पण स्वैर चित्रण समोर पडद्यावर दिसत होतं. माणसं कॅमेराचं तिळमात्र भान न ठेवता हिंडत होती. मूढ होऊन शिल्पकृतींचे प्रकार न्याहाळीत उभी होती आणि शिल्पकृती माणसांना न्याहाळीत होत्या. असल्या या मजेशीर चित्रणाला प्रदर्शन पाहणाऱ्या हौशा नवशा आणि गौशांच्या उत्स्फूर्त मुलाखतींची अस्सल श्राव्य जोड ध्वनींच्या स्वरूपात दिली जात होती. बोलणारे आवाज चाचरत होते, संकोचत होते, बोलत होते, मधूनच स्वतःशी नवस हसत होते. सर्वसामान्य बघ्यांच्या या प्रतिक्रिया आणि समोरच्या पडद्यावर प्रदर्शनातून आपण मुक्त हिंडत होतो.
हा एवढाच तुकडा चित्रपटगृहात काही न्यारच चैतन्य खेळवून गेला. सगळी नाराजी, निरुत्साह, पेंग, बेशिस्त, बडबड काही क्षण झाडून गेला. कसं स्वच्छ, तरतरीत आणि टवटवीत वाटून गेलं. इतकं की बॉब होपचं काम, खोटं नाही सांगत, त्या खेळाला जरा उतरलंच. आता हे बरं काय? अशानं पहिल्या रद्दी माहितीपटांच्या तुलनेनं नंतरचे इंग्रजी, हिंदी, मराठी सुमार चित्रपट देखील आम्हाला जे कलापूर्ण भासत ते आता तसे कसे भासतील काय हो? मध्यंतरी एका सुमार मराठी चित्रपटाआधी कुटुंब नियोजनाचा अलीकडे हास्यास्पद झालेल्या सरकारी विषयावरचा फिल्म्स डिव्हिजनचा एक माहितीपट असाच अनपेक्षितपणे भलताच वेधक निघाला. त्यात जणू स्पर्धा लावून निवडलेल्या एकाहून एक अर्बूज, भकास आणि केविलवाण्या अभिनयरहित नटनटींऐवजी स्लेट पाटीवरच्या व्यंगचित्रावजा चटपटीत चित्रणातून एक गोष्ट जलदपणे दाखवली होती आणि जेमतेम सहा वर्षांच्या कोण्या एका चिमुरडीनं तिचं निवेदन केलं होतं. ओ हो हो हो, तो कोवळा, हलका, गोजीरवाणा, लाडीक लाडीक, अडखळता, चाचरता अकृत्रिम आवाज ऐकून भर चित्रपटगृहात कसं घरच्यासारखं वाटलं. ताजं ताजं आणि प्रसन्न वाटलं. अशानं आमचे सध्याचे मराठी चित्रपट आम्हाला कसे बरे वाटणार? कप्पाळ. अहो, माहितीपटात इतका ताजेपणा आणि गोडवा. भारत सरकारच्या फिल्म्स डिव्हिजनचे जे कोणी प्रमुख असतील त्यांना या निमित्तानं मी अशी नोटीस देऊ इच्छितो की हे भलते सलते प्रकार थांबवा. आमच्या माहितीपटांची परंपरा जरा स्मरा. त्यांची ती कलाहीनता, तो वृक्षपणा, तो साचेबंदपणा जरा आठवा. या दिव्य परंपरेतच आम्ही पेंगत, जांभया देत, चकाट्या पिटीत जायचं तरी कुठे?
<laughs> खरोखर म्हणजे कौतुक सुद्धा सरळ शब्दांमध्ये न करता अशा पद्धतीने करणं, कारण त्या शेवटच्या वाक्यामधनं म्हणजे तो फिल्म डिव्हिजनचा साचेबद्धपणा, त्यावर त्यांनी केलेली टिप्पणी, हे सगळं सगळं खूप भावतं आपल्याला आणि एक खूप छान म्हणजे एक मिश्किल अंदाज किंवा मिश्किल नजर याच्यामधनं त्यांची कळून येते. खरोखर तेंडुलकरांचं लिखाण हे भरपूर वाचण्यासारखं आहे. अर्थात आपल्याकडे कार्यक्रमामध्ये वेळेचा अभाव आहे म्हणून आपण इथे थांबतोय, पण तरीसुद्धा त्यांचं एवढं सगळं लिखाण एका भागामध्ये सामावून घेणं शक्य नसलं तरी मुद्दामून तुम्ही अशा साहित्यिकांचं किमान एक पुस्तक प्रत्येक भाग बघितल्यानंतर घरी आणणं हेच तर खरं या कार्यक्रमाचं यश आहे. आणि हे तुम्ही जेव्हा करायला लागाल तेव्हा आम्ही यशस्वी झालो असं आम्ही नक्की समजू. अर्थात या भागात आपल्याला थांबायचं आहे. पुढच्या भागात साहित्य विश्वातल्या एका नवीन साहित्यिकांना भेट द्यायची आहे, त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करायचं आहे. तुर्तास मात्र इथेच थांबूया. तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात, अप्रतिम असा हा भाग रंगवलात, त्याबद्दल आपले खूप आभार.
धन्यवाद. Thank you.